नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आणि विधवा व दिव्यांग लाभार्थ्यासाठी मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आज राज्य सरकारकडून एकूण 3 शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. या तिन्ही शासन निर्णयामध्ये मोठी खुशखबर प्रत्येक लाभार्थ्यासाठी देण्यात आलेली आहे. व्यवस्थित शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, पहिला जो शासन निर्णय आहे, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना सन 2024-25. त्यानंतर आहे दुसरा शासन निर्णय, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. त्यानंतर तिसरा शासन निर्णय आहे, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना. आता या तिन्ही जे शासन निर्णय आहेत आपण एक एक समजून घेणार आहोत. पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी समजून घेऊया. ज्येष्ठ नागरिकासाठी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. बघा, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 करिता अनुदानाचे PFMS द्वारे ही जी निधी आहे ती वाटप करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यानुसार देण्यात आलेली आहे. एकूण निधी बघा या ठिकाणी 500 कोटी रुपयांची मंजूर आहे. कोणत्या लाभार्थ्यासाठी? इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेसाठी. यापैकी 300 कोटी रुपये एवढा बजेट या ठिकाणी माहे एप्रिल 2024 ते मार्च 2025 पर्यंत वाटपासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि ही निधी प्रत्येक जिल्ह्यानुसार पाठवण्यात आलेली आहे. आता बघा, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेली आहे हे सुद्धा तुम्हाला पाहून घेणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. त्यानंतर विधवा लाभार्थ्यासाठी पाहणार आहात, त्यानंतर जे निराधार आहेत अशा लाभार्थ्यासाठी पाहणार आहात, त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यासाठी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता यामध्ये मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर यासाठी 11,12,24,100. त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार यासाठी 45,69,20,400. त्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यासाठी एकूण जी निधी आहे 25,39,90,790 एवढी निधी आहे. त्यानंतर बघा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया अशा या जिल्ह्यासाठी एकूण 53,33,45,600 रुपये एवढी निधी या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम अशा या जिल्ह्यासाठी 51,43,58,200 रुपये एवढी निधी या ठिकाणी आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामधून छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, लातूर आणि हिंगोली यासाठी 86 कोटी रुपयांची बजेट या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. एकूण ही जी निधी आहे 27 कोटी 96 लाख एवढी निधी शासन स्तरावर शिल्लक आहे. एकूण ही जी निधी आहे 300 कोटी रुपयांची निधी प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्येष्ठ नागरिकासाठी पाठवण्यात आलेली आहे. आता आपण या ठिकाणी समजून घेऊया, ज्या विधवा लाभार्थी आहेत किंवा दिव्यांग लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांसाठी एकूण निधी किती आहे याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. आता आपण समजून घेणार आहोत तो म्हणजे या ठिकाणी विधवा लाभार्थ्यासाठी. आता विधवा लाभार्थ्यासाठी ही जी निधी आहे एकूण किती आहे या शासन निर्णयामध्ये हे समजून घेऊया. केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2025 पर्यंत एकूण आहे 50 कोटी, एकूण आहे सॉरी 5 कोटी. 5 कोटीपैकी या ठिकाणी जी आहे 30 कोटी रुपये एवढी निधी प्रत्येक जिल्ह्यानुसार पाठवण्यात आलेली आहे. कोणासाठी? केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यासाठी. या ठिकाणी सुद्धा प्रत्येक विभागानुसार जिल्हे देण्यात आलेले आहेत. या जिल्ह्यांना सुद्धा ही निधी प्रत्येक पाठवण्यात आलेली आहे. आता त्यानंतर आपण समजून घेऊया या ठिकाणी जे आहेत विधवा किंवा दिव्यांग लाभार्थ्यासाठी. आता बघा, दिव्यांग लाभार्थ्यासाठी ही जी निधी आहे किती असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, दिव्यांग लाभार्थ्यासाठी सुद्धा ही निधी पाठवण्यात आलेली आहे. एकूण ही जी निधी आहे 8 कोटी, यापैकी 448 कोटी रुपये एवढी निधी ही पाठवण्यात आलेली आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार. आता ही निधी प्रत्येक लाभार्थ्यांना मार्च 2025 पर्यंत हे लाभार्थ्यापासून किंवा या निधीपासून कोणतेही लाभार्थी वंचित राहू नये. यामध्ये विधवा असतील, दिव्यांग असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल, अशा तिन्ही हे जे शासन निर्णय आहेत अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही निधी वितरित करण्यासाठी मार्च पर्यंत ही वाटप करण्यात आली आहे.